शेतात गायीने नुकसान केल्याच्या रागात एकाच्या डोक्यात कोयत्यानं वार करून दांडके आणि दगडाने मारहाण केली. ही घटना माधवनगर मंगळवार पेठेत 5 मार्च रोजी मंगळवारी रात्री 9 वाजता घडली. या प्रकरणी विशाल शेला भरवाड, वय 40, राहणार माधवनगर कॉटन मिलजवळ, मूळ राहणार राजकोट, सोनी बाजार, जिल्हा राजकोट, गुजरात यांच्या फिर्यादीवरून 7 जणांवर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोटू पवार, अश्विन पवार, विनायक पवार सर्व राहणार माधवनगर आणि इतर 4 अनोळखी इसम अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी यांचा दूध विक्रीचा व्यवसाय आहे. त्यांच्याकडे असणाऱ्या गायी ते रोज चरायला सोडतात. त्यातील काही गायी आरोपी गोटू पवार यांच्या शेतात जाऊन पिकाचे नुकसान केल्याने गोटू पवार यांनी त्या गायी बांधून ठेवल्या. त्या परत आणण्यासाठी मंगळवारी रात्री फिर्यादी, त्याचा भाऊ हरी भरवाड, चुलत भाऊ विजय भरवाड आणि प्रताप आवळे असे जात असताना आरोपी गोटू पवार यांनी त्या सर्वांना हाक मारून बोलावून घेतल्याने फिर्यादींनी आमची जनावरे चुकून तुमच्या रानात आली आहेत, आम्ही तुमचे नुकसान भरून देतो असे सांगत असताना आरोपी गोटू पवार यानं त्यांना शिवीगाळ करून आधी जनावरे सोडायची कशाला असे म्हणून संशयित आरोपी गोटू पवार, अश्विन पवार, विनायक पवार आणि त्यांच्यासोबत असलेले इतर 4 अनोळखी संशयित आरोपी यांनी जमाव जमवला. तर संशयित आरोपी गोटू पवार यांनी त्याच्या हातातील कोयत्याने फिर्यादी यांच्या डोक्यात वार करून तसेच संशयित आरोपी अश्विन पवार आणि विनायक पवार यांनी त्याच्या हातातील लाकडी दांडक्याने फिर्यादींच्या डाव्या हातावर, उजव्या पायाच्या घोट्यावर, डाव्या पायाच्या मांडीवर मारहाण केली. तर इतर त्याच्यासोबत असलेले 4 अनोळखी इसमांनी त्यांच्या हातातील दगडाने फिर्यादींच्या पाठीवर मारून जखमी केले. तसेच फिर्यादी यांच्यासोबत असलेले फिर्यादी यांचा भाऊ हरी भरवाड, चुलत भाऊ विजय भरवाड आणि प्रताप आवळे असे भांडण सोडवित असताना त्यांनाही शिवीगाळ करून साक्षीदार विजय भरवाड यांचा मोबाईल रस्त्यावर आपटून फोडून नुकसान केले आहे असे फिर्यादींनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. त्यानुसार गोटू पवार, अश्विन पवार, विनायक पवार आणि इतर 4 अनोळखी इसम यांच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा.